नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 7 ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आजच्या भागामध्ये वसुंधरा आणि रम्याने मिळून काउन्सिलर विरुद्ध मंजूचे चांगलेच कान भरलेले आहेत आणि त्यानंतर मंजूने सगळ्यांसमोर जाऊन खूप मोठा असा राडा सुद्धा घातलेला आहे. तर आता काव्याने मात्र तिला शांत करायसाठी पार्थ स्टाईलची ट्रिक वापरलेली आहे आणि त्यानंतर आता सगळ्यांनी समजावून सांगितल्यानंतर मंजू काउन्सिलरला बोलवण्यासाठी तयार होते आणि त्यानंतर आता जेव्हा काउन्सिलर येते आणि नंदिनी तिला सर्व काही पिहूबद्दलच्या गोष्टी समजावून सांगते आणि आता काउन्सिलरने मात्र पिहूला एकट्याच खोलीमध्ये घेऊन तिचं काउन्सिलिंग चालू केलेलं असतं आणि शेवटी ती जेव्हा पिहूसोबत रॅपिड फायर राऊंड खेळत असते, म्हणजे तिच्याकडून सिक्रेट्स काढून घ्यायचा प्रयत्न करत असते, तर तेव्हा सिक्रेट असं विचारल्यानंतर पिहू लगेचच नंदिनी असं सांगते आणि आता काउन्सिलरला हे मात्र कळालेलं आहे की सिक्रेट तर फक्त नंदिनी सोबतच आहे. आणि त्यानंतर मित्रांनो काउन्सिलरने पिहूच्या मनामधून वसुंधराच्या बद्दल जे काही सिक्रेट आहे ते सर्व काही काढून सुद्धा घेतलेलं आहे आणि त्यामुळेच इकडे वसुंधरा आणि रम्याला मात्र चांगलाच घाम फुटलेला असतो. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. जीवा नंदिनीला विचारतो, अगं तू मला धोंडा म्हणालीस? तर नंदिनी त्याला म्हणते, नाही हो, चुकलंच माझं, मी ना सरळ तुम्हाला दगडच म्हणायला पाहिजे होतं. तर जीवा आता तिला म्हणतो, हो चालेल ना, मला तेही चालेल, अगदी जन्मेजय बदलून माझं नाव दगड ठेवलंस ना तरी सुद्धा काही हरकत नाही, पण काय आहे माहिती का, अगं मला तुझी चिंता आहे अगं. तर तेव्हा नंदिनी त्याला रागारागातच विचारते, माझी चिंता? माझी कसली चिंता? तर जीवा म्हणतो, अगं माझं नाव दगड ठेवल्यानंतर तुझ्या नावापुढं काय लागल याची चिंता कर. नंदिनी दगड देशमुख कसं वाटेल ते ऐकायला? लोक काय म्हणतील माहितीये का, बघा बघा दगडाची बायको चालली बघा, असं म्हणून तो हसू लागतो. तर तेव्हा आता नंदिनी त्याच्याकडे रागातच बघत असते आणि जीवा परत आता तिच्याकडे बघून थोडासा गप्प बसतो. तर नंदिनी म्हणते, मस्करी सुचते, काल मी तुमच्याशी एवढी भांडले, एवढी रडले, पण काही नाही तुम्हाला त्याचा आज, आणि आज काहीच न झाल्यासारखं माझ्यासमोर उभे आहात. तर जीवा आता म्हणतो, अगं मी तुझ्यासमोर उभा आहे, पण कालचा जीवा आणि आजचा जीवा यात फरक आहे. तर नंदिनी म्हणते, फरक आहे? कुठला फरक आहे? तर तेव्हा जीवा म्हणतो, हे बघ मी सांगणार नाही, मी चकाचक बाईसारखं बोलून नाही तर करून दाखवेन. तर आता नंदिनी त्याला म्हणते, ते राहू देत, पोळीचे गोल करा पटापट, तेल तापलंय. तर जेव्हा म्हणतो, तेलही तुझ्यावरच गेले बहुतेक. त्यानंतर तो गोल गोल पुऱ्या करू लागतो आणि पुऱ्या झाल्यानंतर म्हणतो, अरे वा वा क्या है बात, कसल्या मस्त गोल पुऱ्या केल्या तुम्ही. आणि त्यानंतर तो पुऱ्या एक एक करून तेलामध्ये सोडू लागतो. तर तेव्हा आता नंदिनी त्याच्याकडे बघून हसतच असते आणि मनातल्या मनात म्हणते, लहान पोरासारखे घाबरत आहेत पण हौस तर आहे पुऱ्या करायची, असं ती थोडं हसत हसतच बोलत असते. तर आता तेव्हा जेव्हा पुऱ्यासुद्धा तळू लागतो आणि म्हणतो, हा काय मस्त पुऱ्या फुगल्यात बघ, फुगल्यात बघ, वा कमालच आहे. आणि त्यानंतर तो आता परत पुऱ्या करू लागतो आणि पुऱ्या करत असताना त्याच्या चेहऱ्यावरती त्याचे केस येत असतात आणि त्याचा हात मात्र पिठाने माखलेला असतो. तर तेव्हा आता तो नंदिनीकडे बघतो आणि तिला इशाऱ्याने सांगतो की माझे केस थोडेसे मागे कर. आणि त्यानंतर तो तिला चक्क ती त्याचं जॅकेट काढायला सांगतो आणि नंदिनी आता त्याच्या भरलेल्या पिठाच्या हाताकडे बघते आणि त्याचं जॅकेट त्याला काढून त्याच्या हातामध्ये ठेवते. तर तेव्हा आता जीवा ते जॅकेट थोडंसं बाजूला टाकतो आणि परत तिच्याकडे बघतो आणि परत आपल्या पुऱ्या तयार करू लागतो आणि पुऱ्या तळत असलेल्या बघून म्हणतो, अरे हा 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 काय दिसतात या पुऱ्या. आणि मी काय म्हणतो, एक एक पुरी खाऊन बघू का प्लीज. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, हं देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय काही सुद्धा नाही. तर तेव्हा जीवा म्हणतो, अगं देवा आणि जीवा काय वेगळे आहेत का? अगं जीवाने खाल्लं ना की देवाचं मन आपोआप भरेल, काय म्हणतेस तू? तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, अहो जरा गप्प बसता का तुम्ही, आधीच ना इथे गरमीमध्ये केवढं उकडतंय. तर तेव्हा जीवा तिच्याकडे बघून म्हणतो, हो हो दिसते ते मला, मी एक काम करतो थांब, माझ्या रुमालाने ना तुझा घाम पुसतो. असं म्हणून तो घाम पुसतच असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, अजिबात नाही, मला तुमची कुठलीही मदत नकोय. तर तेव्हा जीवा आता तिला म्हणतो, चल ठीक आहे, मी तुला टच न करता घामही पुसून दाखवेन, तुला थंडही वाटेल आणि तुझ्या चेहऱ्यावरती स्माईल सुद्धा येईल, काय वाटतंय? तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, बोल बच्चनगिरी करायला ना कुठली डिग्री लागत नाही, बरोबर आहे तुमचं. तर तेव्हा जीवा आता तिला म्हणतो, बघ मी तुला म्हणालेलो आहे ना की मी बोलून नाही तर करून दाखवेन. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, हो मला फक्त कॉपी करा तुम्ही. तर तेव्हा जीवा आता तिला म्हणतो, हे बघ तो हातामधला झारा ठेव आणि तिकडे फ्रीज जवळ ये. तर तेव्हा नंदिनी त्याला कशाला असं विचारते. तर जेव्हा म्हणतो, अगं ये ना आणि तो गॅस बंद कर, असं म्हणून तो आता फ्रीज जवळ जातो आणि नंदिनी सुद्धा फ्रीज जवळ येते. तर आता जीवा तिला म्हणतो, ये ये इकडे ये आणि अशी तू जराशी खाली वाक, अगं तुझा चेहरा खाली कर ना. तर तेव्हा आता नंदिनी आपला चेहरा खाली करते. तर तेव्हा जीवा फ्रीजचा दरवाजा उघडतो आणि मित्रांनो फ्रीजमधून छान असा गार वारा बाहेर येऊ लागतो आणि तो गार वारा नंदिनीच्या चेहऱ्यावरती गेल्यानंतर नंदिनी खरोखरच हसू लागते आणि तिच्या चेहऱ्यावरचा घाम सुद्धा पुसला जातो. तर आता जीवा तिच्याकडे बघून हसत असतो. तर नंदिनी एकदा त्याच्याकडे बघते आणि परत ते गार वारं घेऊ लागते आणि ती हसत सुद्धा असते. तर मित्रांनो इतक्यातच जीवा आपला मोबाईल पटकन काढतो आणि नंदिनीच्या न कळत तिचा तो फोटो काढून घेतो आणि नंदिनीचं लक्ष गेल्यानंतर परत मोबाईल पटकन आपल्या खिशामध्ये ठेवून देतो. तेव्हा आता नंदिनी परत बाजूला जाऊन पुऱ्या करू लागते आणि जीवा मागे उभा राहून तिच्याकडे बघून हसत असतो. तर त्यानंतर आता बघा इकडे मित्रांनो वसुंधराने आणि रम्याने मंजूला बोलावून घेतलेलं असतं. तर तेव्हा मंजू तिच्या खोलीमध्ये येते आणि तिला विचारते, वसुताई बोलवलंस का तू? तर तेव्हा आता वसुंधरा मंजूवरती भडकू लागते आणि तिला म्हणते, अगं तुझं तुझ्या मुलीवरती लक्ष आहे का नाही मंजू? अगं असं का म्हणतेस तू? पिहूला बरं वाटावं म्हणून डॉक्टर म्हणू नकोस की वैद्य म्हणू नकोस, सगळं काही करून झालं. आणि अगं आज तर मी कबुतरांना दाणा सुद्धा टाकला, कोंबड्यांना साखर दिली आणि एवढंच नाही तर सकाळी जाऊन गायींना चारा सुद्धा दिला मी, आणि तू म्हणतेस की मला तिची काळजीच नाहीये. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते, अगं तुला तुझ्या मुलीची काळजी आहे हे मान्य आहे मंजू, पण मुलीची काळजी घेता घेता इतरांच्या वाईट नजरा, वाईट हेतू यापासून सुद्धा तिला वाचवलं पाहिजे का नाही? तर तेव्हा मंजू म्हणजे काय असं तिला विचारते. तर वसुंधरा म्हणते, अगं म्हणजे तुला माहिती आहे का आज पिहूच्या बाबतीत काय होणार आहे तुला माहिती आहे का? तर तेव्हा मंजू काय होणार आहे असं विचारते. तर आता रम्या तिला सांगू लागते, अगं मावशी आपल्या पिहूला ना वेडं ठरवण्यासाठी ती नंदिनी आज घरामध्ये काउन्सिलर घेऊन येते. तर तेव्हा मंजूला धक्काच बसतो आणि ती म्हणते, अगं काउन्सिलर? आणि थोडं थांबून म्हणते, आणि काउन्सिलर म्हणजे? आणि तिला तर काउन्सिलर म्हणजे काय माहितीच नसतं. तर मित्रांनो, आता दुसरीकडे बघा, पिहूने सुद्धा नंदिनीला अगदी तोच प्रश्न विचारलेला असतो की काउन्सिलर म्हणजे काय. तर नंदिनी तिला सांगत असते, काउन्सिलर म्हणजे ना, बघ मी तुला एकदम सोप्या भाषेत सांगते, मला सांग तुझी स्कूलमधली बेस्ट फ्रेंड कोण आहे? तर तेव्हा पिहू सांगते, माझी बेस्ट फ्रेंड तर अक्षरा आहे. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, बघ आता तू मला सांग, तू अक्षराला तुझं सगळं काही सिक्रेट सांगतेस ना? तर पिहू तिला हो असं म्हणून मान डोलावत असते. तर नंदिनी तिला म्हणते, बघ जसं की तू गेल्या वेळी फ्रीजमधून चोरून चॉकलेट घेऊन खाल्ले होतेस, घरामध्ये तू कोणाला सांगितलं नाहीस, पण अक्षराला मात्र सगळं काही सांगितलं होतंस. तर तेव्हा पिहू हो असं म्हणत मान डोलावत असते आणि म्हणते की वहिनी, मी ना माझे सगळे सिक्रेट्स अक्षराला सांगते आणि ते ना ती कोणालाच शेअर नाही करत. तर तेव्हा नंदिनी म्हणते, एक्झॅक्टली, म्हणजे जे आपण दुसऱ्या कोणासोबत शेअर करू शकत नाही ते आपण ज्या व्यक्तीशी शेअर करतो, आपले प्रॉब्लेम्स, आपले टेन्शन्स ज्या व्यक्तीसोबत शेअर करतो आणि ती व्यक्तीसुद्धा सगळे सिक्रेट स्वतःजवळच ठेवते, त्याला म्हणतात काउन्सिलर. असं तिने सांगितल्यानंतर आता पिहूला काउन्सिलर म्हणजे काय ते समजतं. तर मित्रांनो, आता दुसरीकडे रम्या मंजूला काउन्सिलरबद्दल खोटं सगळं काही सांगू लागते. ती तिला म्हणते, अगं काउन्सिलर म्हणजे ती व्यक्ती असते जी आपल्याला ना प्रश्न विचारून विचारून कन्फ्यूज करून सोडते. तर वसुंधरा तिला म्हणते, अगं नुसती कन्फ्यूज नाही करत तर टेन्शन सुद्धा देते. तर मंजू तिला विचारते, अगं खरंच असं होतं का गं ताई? तर रम्या म्हणते, अगं मावशी आम्ही खोटं बोलू का तुझ्याशी? अगं हे बघ, ती काउन्सिलर आहे ना, आपल्या पिहूला 1000 प्रश्न विचारणार, मग आपली पिहू भांबावून जाईल ग, तिला खूप भीती वाटायला लागेल. तर वसुंधरा म्हणते, अगं तिची चिडचिड होईल. तर रम्या म्हणते, अगं मग ना मावशी ती घरातल्या सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकून द्यायला लागेल, स्वतःला दुखापत करून घ्यायला लागेल ग. तर मंजू परत घाबरून तिला विचारते, अगं खरंच असं होईल का ग? तर रम्या आता तिला म्हणते, अगं मावशी त्याहून पुढे एकदा का तिच्या शाळेत हे कळालं ना की पिहूसाठी घरामध्ये काउन्सिलर आली होती, मग तिचे सगळे मित्रमैत्रिणी तिला सोडून जातील अगं. सगळ्यांना असं वाटेल की आपल्या पिहूच्या डोक्यावरती परिणाम झालाय, तिला वेड लागले, असं सर्व काही तिच्यासमोर ती उभा करते. तर तेव्हा आता तो विचार करून मंजू मात्र खूपच घाबरू लागते. तर वसुंधरा पुढे म्हणते, अगं पिहू एकटी पडेल ग मंजू, पण एक दिवस असा येईल ना मंजू की आपली पिहू आपल्या सगळ्यांच्या सोबत बोलणं बंद करेल, तुझ्याशी आणि मिथुनशी सुद्धा. असं तिने सांगितल्यानंतर तर मंजूला खूपच मोठा धक्का बसतो आणि ती आता रागाने लालबुंद होऊ लागते. तर मित्रांनो, आता इकडे नंदिनी पिहूला विचारते, तू भेटशील ना बाळा काउन्सिलरला? तर पिहू सुद्धा एकदम आनंदाने तयार होते आणि म्हणते, हो भेटेन ना, आणि वहिनी तुला खूप thank you, तू ना खूप छान समजावते सगळ्याच गोष्टी.
खरंच खूप thank you. तर नंदिनी तिला म्हणते, अगं तू वेडी आहेस का? Thank you काय आहे त्यात, आपण फॅमिली आहोत का नाही? आणि हे बघ तू छान रेडी हो आणि मी तुला मदत करते, चल रेडी व्हायला, असं म्हणून ती तिला उठवते. तर इतक्यातच मंजू रागारागात तिथं येते आणि नंदिनीवरती भडकते. तिला म्हणते काही सुद्धा गरज नाहीये रेडी व्हायची, समजलं ना तुला? तर तेव्हा आता नंदिनीला सुद्धा धक्का बसतो आणि ती म्हणते, तुम्ही काय बोलताय मंजू आत्या? तर तेव्हा मंजू अजून सुद्धा तिच्यावरती चिडतच असते आणि तिला म्हणते, हे बघ तू ही ॲक्टिंग बंद कर, बंद कर आता, आणि हा भोळेपणाचा जो आव आणलायस ना सोड तो आव आणि चल माझ्यासोबत, असं म्हणून ती तिचा हातच पकडते आणि तिला खेचत जात म्हणते की आज मी सगळ्यांना सांगणार आहे तुझे काय धंदे चालले आहेत ते, असं म्हणून ती तिला जोरजोरात खेचत बाहेर घेऊन जाऊ लागते. तर पिहू म्हणत असते, अगं सोड ना गं आई वहिनीला, का तिला अशी घेऊन जातेस तू? तर मंजू काही पिहूचं ऐकत नाही आणि नंदिनीला खेचत खेचत खाली घेऊन येते आणि मानिनी वहिनी बाहेर ये असं जोरजोराने ओरडू लागते. तर तेव्हा मानिनी सुद्धा बाहेर येते आणि मंजूला विचारते, अहो अहो काय झालेलं आहे? तर तेव्हा मंजू म्हणते, तुला माहिती आहे का इकडं काय चाललंय ते? तर मानिनी परत तिला विचारते, अहो काय झालंय, तुम्ही एवढं का चिडलायत? तर असं ती विचारत असताना जीवा सुद्धा तिथं येतो आणि काव्या आणि पार्थ सुद्धा तिथं येतात. तर काव्या आणि जीवा मात्र नंदिनीच्या बाजूनेच उभा राहतात. तर आता मंजू मानिनीला सांगू लागते, तुझी सून आहे ना ती तिची हद्द विसरलेली आहे आणि तिला तिच्या हद्दीत राहायला सांग, नाहीतर मी आज काहीतरी करून टाकेन. तर जेव्हा आता मंजूला विचारतो, अगं एक एक मिनिट, काय चाललंय काय, आणि जरा शांतपणे बोल ना. तर तेव्हा मंजू त्याला म्हणते, अरे शांतपणे शांतपणेच बसले होते ना, म्हणून तुझी बायको वाटेल ते करायला लागलेली आहे. तर तेव्हा आता काव्यामध्ये पडते आणि विचारते की अगं ताई काय काय झालेलं आहे, काय करायला चाललेली होतीस तू? तर आता मंजू काव्याला सांगते, अगं तुझी बहीण ना माझ्या पिहूला वेडं करायला चाललेली आहे, तिच्या डोक्यावरती परिणाम झालाय असं ठरवायला निघालेली आहे ही मुलगी. तर नंदिनी तिला म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही हे मंजू आत्या? तर मंजू तिच्यावरती जोराने चोरडते, तू गप्प बस, मी आणि मिथुन आहोत अजून पिहूचे आई वडील, आणि तू आम्हाला न सांगता काउन्सिलरला बोलवलंस. तर तेव्हा आता मानिनी मंजूला सांगू लागते, अहो मंजूताई ऐका, न सांगता वगैरे असं काही सुद्धा नाही, काउन्सिलर विषयी तिने मला सांगितलेलं आहे आणि मला माहिती आहे नंदिनी माझ्याशी बोलली होती, मी खरंच तुमच्यासोबत येऊन बोलणार होते तेवढ्यात असं ती सांगत असते. तर तेव्हा मंजू तिला म्हणते, वा वा वहिनी वा, तुम्हाला सगळं काही माहिती होतं, आणि वहिनी तुला माझी पिहू नकोशी झाली आहे का? असं तिने विचारल्यानंतर मानिनी तिला म्हणते, अहो मंजू ताई काही काय बोलताय? तर तेव्हा आता पार्थ मंजूला म्हणतो, अगं मंजू आत्या सगळ्यांना पिहूची काळजी आहे म्हणून तर काउन्सिलरला बोलवलं असेल. तर तेव्हा आता मंजू पार्थला म्हणते, अरे पार्थ काउन्सिलर येणार म्हणजे काय होणार तुला माहिती आहे का, आणि तुला काउन्सिलरचा अर्थ तरी माहिती आहे का? तर तेव्हा आता काव्यामध्येच म्हणते, नाही माहिती, नाही माहिती, सांगा बरं काउन्सिलर म्हणजे काय असतं? तर आता मंजू काव्याकडे बघते आणि म्हणते, घ्या घ्या, हिला तर काउन्सिलरचा अर्थ सुद्धा माहिती नाही आहे आणि हिला IAS व्हायचं आहे.
झालं मग आता देशाचं कल्याण. आणि आता ती काउन्सिलरचा तिला कळलेला म्हणजे वसुंधराने आणि रम्याने तिला सांगितलेला अर्थ काव्याला सांगू लागते. तिला म्हणते, अगं काउन्सिलर म्हणजे ते वेगवेगळे प्रश्न विचारतात ज्याच्यामुळे टेन्शन येतं आणि खूप भीती वाटते. तर तेव्हा आता नंदिनी म्हणते, अहो नाही नाही मंजू आत्या, याच्या नेमकं उलट असतं. अहो काउन्सिलर आलं की भीती दूर पळते. असं ती सांगत असताना मंजू तिच्या अंगावरतीच जाते आणि तिला म्हणते, तू गप्प बस, अगं भीती नाही दूर होणार, पिहूपासून तिच्या मैत्रिणी दूर होणार, कळत कसं नाहीये तुला? तर तेव्हा पार्थ तिला सांगतो, अगं मंजू आत्या तुझा काहीतरी गैरसमज होतोय. असं तो सांगत असताना अनिशा तिथं येते आणि मंजूला वाटतं की ती काउन्सिलरच आहे. आणि आता मंजू डायरेक्ट अनिशाच्या अंगावरती जाते आणि तिचा हात पकडून जोरजोराने खेचू लागते आणि म्हणते, आली आली ही काउन्सिलर, माझ्या पिहूला पिडायला आली आणि आलीस ना त्या पावलाने बाहेर जा, असं म्हणून तिला ती ढकलतच असते. तर तेव्हा आता अनिशा जाऊन काव्याच्या मागे लपते आणि तिला म्हणते, अगं काव्या काय झालं यांना? तर तेव्हा आता काव्या जोरानेच मंजूवरती ओरडते आणि म्हणते, गप्प बसा, काय चाललंय तुमचं? हिला ओळखत नाही का तुम्ही? बघितलं नाही का हिला तुम्ही कधी घरात? मैत्रीण आहे माझी ती अनिशा. तर तेव्हा आता मंजू तिला म्हणू लागते, मैत्रीण आहे ना तुझी, मैत्रीण आहे ना तुला, मग माझ्या पिहूला मैत्रिणी नको का? का खेळणं करताय तुम्ही तिला तिच्या तुमच्या हातातलं? का माझ्या पिहूचं खेळणं करताय तुम्ही सगळे? असं म्हणून ती आता रडू लागते. तर तेव्हा जीवा आता तिला म्हणतो, इनफ यार आत्या, हे काय चाललंय तुझं? तर तेव्हा मंजू आता त्याच्यावरती पण ओरडते, म्हणते, इनफ का इनफ, तुझ्या बायकोला इनफ कर, माझ्या पिहूला एकटा पाडायचा प्लॅन आहे तिचा. तर ते ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो आणि पार्थ म्हणतो, अगं हे मंजू आत्या तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तर मंजू रडत रडत म्हणते, काही सुद्धा गैरसमज होत नाहीये माझा, माझ्या पिहूचं बालपण संपवायला निघालेलं आहे तुम्ही. तर तेव्हा मानिनी तिला सांगू लागते, तुम्ही जरा ऐकून घेताय का, तुम्ही जरासं बास करा आता. तर तेव्हा मंजू तिच्याहून जोराने तिच्यावरती ओरडते, नाही मी नाही बास करणार, तुम्हीच सगळे बास करा आता, आणि मी माझ्या पिहूच्या आयुष्याचा खेळ करू देणार नाहीये तुम्हाला, कळलं का? आणि कळलं का तुम्हाला, मी तुम्हाला माझ्या पिहूच्या आयुष्याशी खेळू देणार नाही, असं ती सलगच बडबड करत असते. तर तेव्हा आता काव्या एकदम जोराने तिच्यावरती ओरडते, गप्प बसा. तर मात्र आता तेव्हा मंजू एकदम गप्पच होते आणि काव्या तिच्यावर पुढे ओरडू लागते, काय चाललंय, एवढं चिडचिड करतं का कोणी, किती बोलता, एवढी बडबड करायची असते का, किती राग आहे तुमच्या डोक्यात, हा राग शांत करायला ना माझ्याकडे एक ट्रिक आहे, ती वापरा आणि मोजा, असं तिने म्हटल्यानंतर आता पार्थ मात्र धक्क्यानेच काव्याकडे बघू लागतो आणि आता काव्या मंजूला सांगू लागते 10, तर तेव्हा मंजू सुद्धा 10 म्हणते, तर पुढं काव्या 9 म्हणते आणि मंजू सुद्धा तिच्या मागे मागे 9 असं बोलू लागते. तर आता काव्या पुढं 8 7 असं म्हणत असते आणि पार्थने सांगितल्याप्रमाणे काउंटडाऊन करू लागते आणि मंजू सुद्धा तिला फॉलो करत असते. तर पार्थ मात्र काव्याकडे धक्क्यानेच बघत असतो. तर आता काव्या काउंटडाऊन करत करत हळूच पार्थकडे बघते, तर तेव्हा आता पार्थ पुढे म्हणू लागतो 4 3 2 असं म्हटल्यानंतर काव्या एकदमच म्हणते 1.
तर तेव्हा मंजू मात्र शांत झालेली असते. आता काव्या तिला विचारते, झाला का तुमचा राग शांत? आणि नंदिनीला म्हणते, झाला झाला, यांचा राग शांत झाला. आणि त्यानंतर आता नंदिनी पुढे येते आणि मंजूजवळ जाऊन तिला म्हणते, मंजू आत्या हे बघा, तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती दिली आहे. बरं एक मिनिट मला सांगा, तुमचं जर पोट खराब झालं तर मग तुम्ही काय करता? तर तेव्हा मंजू तिला सांगते, मी डॉक्टरकडे जाते. तर नंदिनी म्हणते, बरोबर, मग आता डॉक्टर काय करतात? तर मंजू सांगते, डॉक्टर तर तपासतात आणि काही इन्फेक्शन असेल तर औषध देतात. तर नंदिनी म्हणते, हो करेक्ट, मग जसं पोट बरं करायला आपल्याला शरीराचा डॉक्टर लागतो तसंच मन बरं करायला मनाचा डॉक्टर नाही का चालणार? आणि म्हणते, डॉक्टर आणि काउन्सिलर दोघे वेगवेगळे आहेत. आता पिहूला जो काही त्रास होतोय, तिच्या मनात जे काही दडलंय ते बाहेर काढायला ना काउन्सिलरच्या शब्दाचं औषध वापरावं लागणार आहे आपल्याला. आणि विश्वास ठेवा, काउन्सिलर आपल्याला बरं करण्यासाठीच मदत करतो. तर मंजूला आता ते सर्व काही पटू लागतं आणि मंजू हो हो असं म्हणून मान डोलावत असते. तर नंदिनी पुढे म्हणते, आणि काळजी करू नका, आता तुम्ही जे काही बोललात त्याचा ना मला किंवा इथल्या कोणालाही राग आलेला नाहीये, कारण आम्हाला माहिती आहे तुम्ही पिहूच्या आई आहात आणि तिच्या काळजीपोटीच तुम्ही हे सगळं काही बोलत आहे. तर तेव्हा आता मंजू खाली मान घालून रडत असते. तर नंदिनी आता तिला विचारते, मला एक गोष्ट सांगा, मी कधीतरी पिहूसाठी वाईट विचार केलाय का? तर मंजू तिला म्हणते, अगं नाही. तर नंदिनी म्हणते, नाही ना केला, मग आता कसा करीन? अहो मी खरंच सांगते, काव्या आरुषी नंतर पिहू माझी लहान बहीण आहे असं समजा. तर तेव्हा मंजू आता खूपच रडू लागते आणि नंदिनीला म्हणते, सॉरी सॉरी, खरंच सॉरी. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, अहो चूक तुमची नाहीच आहे मंजू आत्या, तुम्हाला ना चुकीची माहिती भरवणाऱ्यांची आहे. आणि विचारते, मला खरं खरं सांगा, काउन्सिलरबद्दल तुम्हाला चुकीची माहिती कोणी दिली? असं तिने विचारल्यानंतर आता इकडे रम्या आणि वसुंधराला मात्र घाम फुटतो आणि मंजू आता तिरकस त्या दोघींच्याकडेच बघू लागते. तर तेव्हा सर्वजण मंजूकडेच बघत असतात आणि इतक्यातच वसुंधरा इशाऱ्याने तिला काही बोलू नकोस, गप्प बस असं म्हणते. तरी सुद्धा आता मंजू मला ना काउन्सिलरबद्दल काउन्सिलरबद्दल असं बोलतच असते. इतक्यातच चक्क काउन्सिलर तिथं येते आणि नंदिनीला म्हणते, हॅलो, मी प्रियांका कुलकर्णी. तर तेव्हा नंदिनी पुढे जाते आणि तिला नमस्कार करत नमस्कार असं म्हणते आणि मी नंदिनी देशमुख आहे असं सांगते. आणि मानिनीला बोलावून तिला म्हणते, आई या ना पिहूच्या काउन्सिलर आहेत. तर मित्रांनो आता नंदिनीने तिची ओळख करून दिल्यानंतर चक्क मंजू जाऊन काउन्सिलरला मिठीच मारते आणि म्हणते, या पिहूच्या काउन्सिलर आहेत आणि तुम्ही आलात ना, आता तुम्ही माझ्या पिहूला बरं करणार ना, तिला ना एकदम फिट्टम फाट करा तुम्ही, असं ती इमोशनली तिच्यासोबत बोलत असते. तर आता ते बघितल्यानंतर काव्या धावत पुढे येते आणि मंजूला थोडीशी बाजूला करत तिला म्हणते, डॉक्टर आलेले आहेत आणि त्या नंदिनीताईच्या ओळखीच्या आहेत ना, नंदिनीताई घेऊन जाईल त्यांना पिहूच्या रूममध्ये, तुम्ही उगीच पॅनिक होऊ नका बरं, एक काम करा, तुम्ही माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला मस्त बर्फ घातलेलं थंडगार लिंबू सरबत प्यायला देते.
असं म्हणून ती आता मंजूला खेचतच तिथून घेऊन जाते. तर नंदिनी आता काउन्सिलरला म्हणते, I am sorry, आमच्या मंजू आत्या जरा ना असं म्हणत असते. तर तेव्हा काउन्सिलर म्हणते, डोंट वरी, पण मला सांगा पिहू कुठं आहे? आणि ठीक आहे नंदिनी, म्हणजे एक्झॅक्ट केस काय आहे ते अगोदर मला सांगा. तर मानिनी आता नंदिनीला म्हणते, नंदिनी मला वाटतं तू ना त्यांना पिहूच्या रूममध्ये घेऊन जा आणि काउन्सिलरला विचारते तुम्ही चहा घ्याल ना? तर तेव्हा काउन्सिलर हो असं सांगते. तर मानिनी म्हणते, हो ठीक आहे मी पाठवते असं म्हणून ती आतमध्ये जाते आणि आता नंदिनी काउन्सिलरला घेऊन पिहूच्या रूममध्ये जात असते. तर तेव्हा आता रम्या आणि वसुंधराला मात्र चांगला जोराचा धक्काच बसलेला असतो आणि त्या दोघीसुद्धा आता त्या दोघींना मागे मागे फॉलो करू लागतात. तर नंदिनी काउन्सिलरला सांगू लागते, ॲक्च्युली काय झालं ना मॅम, पिहूला ना खूप दिवस झालं काहीतरी सांगायचं आहे पण तिला ना बोलताच येत नाहीये आणि ॲक्च्युली झालं असं असं म्हणून ती सर्व काही काउन्सिलरना सांगू लागते. आणि ज्यावेळेस पिहू घाबरल्याने फिट येऊन पडलेली असते आणि त्यानंतर पिहू नंदिनीला सांगायला आलेली असते आणि एकदमच घाबरून मी नंतर बोलते असं म्हणून तिथून धावत बाहेर गेलेली असते, तो क्षणसुद्धा तिला सांगते. आणि त्यानंतर जेव्हा नंदिनीने पिहूचे एक्झाम पेपर्स चेक केलेले असतात आणि त्यामध्ये पिहूने काहीच लिहिलेलं नसतं, तो क्षणसुद्धा काउन्सिलरला सांगते. आणि त्यानंतर पिहू सगळ्यांच्या मधून एकदम पळून गेलेली असते, तो क्षणसुद्धा तिला सांगते. आणि त्यानंतर आता ॲनिव्हर्सरीच्या दिवशी नंदिनी तिला केक देत असते, तर तेव्हा त्यावेळेस सुद्धा पिहू घाबरून नको आहे मला असं म्हणून तिथून पळून गेलेली असते, तो क्षणसुद्धा आता ती काउन्सिलरला सांगते. तर तेव्हा आता काउन्सिलर नंदिनीला म्हणते, ओके ठीक आहे, म्हणजे आता पिहू तुमच्याकडे येऊन सुद्धा तुमच्यासोबत काही बोलली नाही, म्हणजे कुठलं तरी एक सिक्रेट असेल ज्याची तिला खूप भीती वाटते असं तिला सांगू लागते. आणि तिला पुढं म्हणते, जे ना पिहूच्या वयासाठी खूप मोठं असेल असं काहीतरी ते सिक्रेट असणार आहे असं तिने सांगितल्यानंतर इकडे वसुंधरा आणि रम्याला मात्र धक्का बसतो. तर काउन्सिलर पुढं म्हणते, बट don't वरी, आता मी आली आहे ना, मग पिहू आता तिच्या मनातलं मला नक्की सांगेल. तर नंदिनी तिला म्हणते, thank you so much ma'am. आणि या असं म्हणून ती आता तिला पिहूच्या खोलीकडे घेऊन जाऊ लागते. तर तेव्हा वसुंधरा आणि रम्यासुद्धा एकदमच त्या दोघींच्या मागे जाऊ लागतात. तर त्यानंतर आता काउन्सिलर पिहूजवळ येतात आणि पिहूला म्हणतात, हॅलो पिहू, मी प्रियांका आहे. तर तेव्हा आता पिहूसुद्धा नंदिनीकडे बघून काउन्सिलरला हँडशेक करते. तर आता नंदिनी पिहूला म्हणते, आणि पिहू तू यांना ना तुझी फ्रेंड अक्षराच समज, छान बोल, मी आलेच असं म्हणून ती आता तिथून बाहेर जाते. तर तेव्हा आता काउन्सिलर पिहूला म्हणतात, चल पिहू आपण इथे बसूयात. तर मित्रांनो आता बघा दुसरीकडे वसुंधरा आणि रम्या त्यांच्या खोलीमध्ये येतात. तर रम्या वसुंधराला म्हणते, अगं आई त्या पिहूने तिच्या मनामधलं सांगितलं ना तर वाट लागेल आपली. तर वसुंधरा म्हणते, अगं मी कमी प्रयत्न केले का पिहूला थांबवण्याचे, मंजूला सुद्धा पटवून देण्याचा प्रयत्न केला की ती काउन्सिलर पिहूसाठी कशी वाईट आहे ते, पण त्या नंदिनीने शेवटी पटवून दिलंच ना की ती काउन्सिलर पिहूसाठी चांगली आहे. तर रम्या म्हणते, अगं हो, आणि मावशी पण लगेच कन्व्हिन्स झाली, वेडी कुठली. तर वसुंधरा म्हणते, अगं तिला काय दोष द्यायचा, शेवटी आई आहे ती, तिला काळजी तर वाटणारच.
आणि नाही नाही नाही, या पिहूने मात्र तोंड उघडता कामा नये, त्या काउन्सिलर समोर ती काय बोलेल ना याचा काही नियम नाही, असं त्या दोघी बोलत असतात. इतक्यातच मंजू जोराने दरवाजा उघडते आणि आतमध्ये येत वसुंधराला म्हणते, काय ग ताई, किती चुकीची माहिती दिलीस मला, नशीब समज मी त्या काउन्सिलरला हाकललं नाही. आता तर ना देवापुढे फक्त एकच प्रार्थना आहे, पिहूने काउन्सिलर समोर चटाचटा बोलावं म्हणजे कळेल तरी नेमकं तिच्या मनामध्ये काय चाललंय. असं ती बोलत असताना मित्रांनो वसुंधरा आणि रम्या मात्र खूप जाम घाबरलेले असतात. तर मित्रांनो आजच्या भागात एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या आता पार्थबद्दल अनिशाला सांगत असते. तिला म्हणते की आम्ही फक्त रूम पार्टनर्स आहोत, बाकी काही सुद्धा नाही. तर अनिशा तिला म्हणते, मन बना लो ना तो रूम पार्टनर से लाईफ पार्टनर्स भी बन सकते हो. आणि त्यानंतर आता काव्या तिला म्हणते, अगं काउन्सिलरकडून ना काहीतरी पॉझिटिव्ह उत्तर येऊ देत, पिहूचं सेशन छान होऊ दे, मग बघू ना या बोक्याचं काय करायचं ते. असं म्हणून ती आता पार्थने तिच्या हातामध्ये जो फ्रेंडशिप बँड बांधलेला असतो त्याच्याकडे ती बघू लागते. तर मित्रांनो आता इकडे काउन्सिलरने मात्र पिहूला सर्व काही सांगितलेलं असतं आणि आता ती तिला म्हणते, रॅपिड फायर राऊंड करशील का, गेट्स रेडी. तर आता काउन्सिलर तिला एकामागोमाग एक चटाचटा प्रश्न विचारू लागते. तिला पहिल्यांदा म्हणते बेस्ट फ्रेंड, तर तेव्हा लगेचच पिहू म्हणते अक्षरा. तर काउन्सिलर विचारते प्रेम, तर तेव्हा पिहू म्हणते गुलाबजाम. तर आता काउन्सिलर म्हणते सिक्रेट, तर तेव्हा पिहू लगेचच म्हणते नंदिनी वहिनी. असं तिने म्हटल्यानंतर आता काउन्सिलरला तर समजतं की सिक्रेट तर नंदिनीबद्दल आहे आणि आता ते सांगितल्यानंतर मात्र पिहूला परत तोच त्रास होऊ लागतो. तर मित्रांनो आता दुसरीकडे नंदिनी गणपती बाप्पासमोर हात जोडून प्रार्थना करत असते. तर तेव्हा जीवासुद्धा तिच्या साईडला उभारून प्रार्थना करत असतो, पण तो मात्र उघड्या डोळ्याने नंदिनीकडेच बघत हसत असतो. तर आता नंदिनी गणपती बाप्पाला म्हणते, देवा पिहूच्या मनामध्ये जी भीती बसली असेल ना ती दूर होऊ देत. तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.